शेतकऱ्यांसाठी काय आहे विशिष्ट?
शेतकऱ्यांसाठी आपल्याकडे तसं भरपूर आहे. फक्त एवढंच आहे की परिस्थिती कुठे, म्हणजे शेत कुठे आहे. आता हा आपण सध्या ज्या परिसरात आहोत या ठिकाणी दमट उष्ण हवामान आहे, त्यामुळे या ठिकाणी स्कोप चांगला आहे. या ठिकाणी आता माझं क्षेत्र समज 2 एकर आहे, तर माझं कंपाऊंड आहे, बॉर्डर जी आहे ती साधारण 800 ते 1200 रनिंग फूट येतं.
हं. हं.
मी त्यात जर कधी 15-15 फुटावर बांबू लागवड केली
हं.
किंवा 10-10 फुटावर बांबू लागवड केली, फक्त एवढंच आहे की बांबू लावताना मेस किंवा मानगा,
तोच का?
कारण त्याचा गुंता होत नाही. त्या बांबू 1 किंवा 2 माणसं आरामात काढू शकतात.
ओके.
हां, आणि त्याची काठी सरळ असते, त्याला अशा ब्रँचेस न आल्यामुळे त्याचा गुंता होत नाही. बाकीचा इकडे जो मानगा म्हणून चालतोय, प्रचलित आहे, त्याचा इतका गुंता होतो की त्याला JCB लागतो आणि त्याचा बांबू 5-6 फुटाच्या वर सरळ निघत नाही. त्यामुळे मेस किंवा मानगा त्यांनी 10-10 फुटावर लागवड केली, समजा ती एकदम कंपाऊंडला लागून केली, एक तर कंपाऊंड सुरक्षित राहतं, विंड ब्रेक म्हणून त्याचा फायदा होऊ शकतो.
हं.
त्यानंतर साधारण त्याच्यापासून 3 फूट आत 20-20 फुटावर धुपाची झाडं. आता जर कधी ह्या उष्ण आणि दमट ह्याच्यामध्ये हे करत असाल तर अलमट्टी म्हणून एक धुपाचं झाड आहे,
हं.
एक सलई आहे, एक राळ आहे, एक ऊद आहे, एक लोध्र आहे आणि काळा धूप आहे.
हां.
मी हे 6 प्रकार इथं लावू शकतो. फक्त अडचण एकच याची आहे, काळा धूप जर कधी लावला तर मला वन विभागाला सूचित करावं लागणार आहे, कारण ते ते नष्ट होत चाललेली प्रजाती आहे.
ते का?
त्यामुळे त्याचा धूप जर कधी तुम्ही डेंक काढून विकला तर त्यांचा समज असा होईल की हे जंगलातली जी काही झाडं आहेत ती नष्ट होतील.
हं. बरं.
हां, त्यामुळे तुमच्या ह्याच्यामध्ये जर कधी त्याची लागवड करायची असली तर शासनाला रीतसर परवानगी घेऊन लागवड करायची आहे. दुसरं याचं महत्त्वाचं काय हे असं आहे की हा नाशवंत नाही आहे. तुमच्याकडे हे 6 प्रकारचे जर कधी धूप लागलेत तर तुमच्याकडे 6 फ्लेवर येतात, तयार होतात.
तयार होतात.
आता त्याच्यातलं चंदन आपल्या कामाचं नाही, अगर अगर आपल्या कामाचं नाही, कारण चंदन चोरांसाठी बहुतेक चोरीला जातं.
हो.
अगर अगरमध्ये त्याला जर कधी आपण इनॅक्युलेशन म्हणजे त्याला जर कधी फंगस नाही करू शकलो तर ते काहीच कामाचं नाही आहे.
तर ते काही कामाचं नाही.
जगातलं सगळ्यात महागडं झाडही म्हटलं तरी चालेल. पण त्याला जो काही फंगस इंजेक्ट नाही करता आला, आसाममध्ये त्याची प्रचंड लागवड आहे. पण ते झाडं कुठे जात आहेत? पेपर इंडस्ट्रीसाठी. ₹7 किलो, ₹4 किलो, ₹8 किलो या भावाने जात आहेत. त्यामुळे अगर अगर नाही, चंदन नाही आणि तिसरं गुगुळ नाही. हे तीन, कारण गुगुळला वातावरण उष्ण म्हणजे वाळवंटी, रेताड म्हणजे राजस्थान किंवा मग ह्याच्यातलं तुमचं हे धरू शकता नागपूर वगैरे तो जो भाग आहे तोही फेन्सिंगला लावू शकतो. त्यामुळे आपण प्रामुख्याने आधी ह्या भागाचा विचार करू. ह्या भागामध्ये ही जर कधी झाडं लावली, साधारण आपण एक 800 रनिंग फूट 1 एकर म्हटलं आणि 2 एकर म्हटलं तर साधारण 1200 पर्यंत जात आहे रनिंग फूट. त्याच्यामध्ये तुमच्या 1200मध्ये 10 फुटावर बांबू म्हटलं तर 120 बांबू बसतात. एक बांबू तुम्हाला 5 वर्षानंतर एक ह्याच्यामध्ये साधारण 4-5 बांबू तो 5 वर्षानंतर तुमचा तो सुरू होतो. म्हणजे 120 म्हटलं तर 600-700 बांबू तुम्हाला मिळू शकतात, जे तुम्हाला झाडांना सपोर्ट म्हणून तुम्हाला वापरता येतील किंवा अन्य कारणास्तव वापरला जाईल. दुसरं, धुपाची झाडं ही जी आहेत, ही धुपाच्या झाडांचा तुम्हाला मार्चमध्ये त्याला थोडासा कट घेऊन त्याचा जो डिंक आहे तो कलेक्ट करता येतो, तो वाळवून ठेवला तर तुम्ही तो वर्षभरात तुम्ही केव्हाही वापरू शकता. धुपाला जर कधी हा तुम्ही धूप अरब कंट्रीजमध्ये जर कधी विकू शकला तर त्याला मागणी प्रचंड आहे. कारण त्यांना हे बाकी अल्कोहोल असलेले किंवा हे आपण जी उदबत्ती वगैरे वापरतो हे वातावरणासाठी पोषक नाही, हे म्हणजे हे पोल्युशन हां खराब करणारी आहेत, त्यामुळे त्याला मागणी आहे.
हे खराब करतात. वातावरण खराब करतात.
तसंच मग त्याच्यानंतर त्यांनी नारळ, पण नारळ लावताना सुद्धा आता काय झालेलं आहे, या YouTubeवर म्हणा किंवा सगळीकडे जे येतंय, लोटन नारळ 4 फुटावर नारळ लागतं किंवा मग गंगा बोंडम 2 फुटावर नारळ लागतं.
हं.
नारळ चांगली येतात, कमी वर्षात येतात.
कमी वर्षात.
पण शेवटी काय माहिती आहे का, नारळापासून मग तुम्हाला ती शॅडो जी आहे, जे कोकण विद्यापीठाने लाखीबाग म्हणून मागे जाहीर केलं होतं की नारळ लावायची, नारळाच्या मध्ये जायफळ, लवंग, वेलदोडा किंवा तुमचं स्टार अनिस म्हणजे ते चक्राकार फळ येतं ना मसाल्यामध्ये ते,
हां. हं, हं. अ, बरंच नाव आहे त्याचं.
हां, तर स्टार अनिस जो आहे, हे अशी तुम्ही लागवड, बाजा हे जे आहेत ना, तर ह्या जर कधी यांची लागवड झाली, एक तर हे नॉन पेरिशेबल आहे, तुम्ही त्याला तिथं काढून त्याला व्यवस्थित वाळून पॅक करून ठेवू शकता.
बाज्या म्हणतात त्याला. हं, हं.
काळी मिरी आहे, यांना दरही चांगले आहेत. मी इथून आतापर्यंत ऑब्झर्व करत आलोय, थेट अगदी म्हणजे कुडाळपासून किंवा गोव्यापासून इकडे जी लागवड आहे ती सगळी आंबा आणि काजू. आंबा हा माकडांसाठी, काजू हा चोरांसाठी. आणि काजूची प्रोसेस तुम्ही करू शकत नाही घरी,
हं.
काजू हा फॅक्टरीतच द्यावा लागतो.
त्यामुळे त्याच्याऐवजी त्यांनी जर कधी इथं लागवड करायची तर तर नाही, नाही, मग त्यांनी ते सिंगापूर ड्वार्फ वगैरे घेण्यापेक्षा विद्यापीठाच्या याच्यामध्ये बोंड्याला एक नारळ संशोधन केंद्र आहे, त्या ठिकाणी T into D नारळातला एक प्रकार आहे, टॉल इंटू ड्वार्फ.
मसाले करू शकतात.
त्यालाही नारळ लवकर लागतात. त्याला नारळ साधारण 180 ते 220 नारळ प्रत्येक झाडाला लागतात आणि ते 5-6 वर्षात लागतात, त्याच्यापेक्षा वर्ष 2 वर्ष. आता नारळ तुम्ही लावताना मोठं कधीच लावायचं नाही, छोटंच लावायचंय. छोटं लावल्यामुळे काय होतं, जमिनीतून त्याचं खोड मोठं निघेल.
ओके.
हां, आता पण नारळ लावल्यानंतर नारळ वाढल आणि मग त्याच्यामध्ये मी जायफळ लावल, मग त्याच्यामध्ये वेळ जाणार आहे.
हं, हं, हं. त्याला बराच वेळ लागेल.
त्याला बराच वेळ लागेल. मग त्या ठिकाणी अशा काही वनस्पती लावायच्या की ज्या तुम्हाला काढायला त्रास होणार नाही,
हं.
पण त्याच्यापासून तुम्हाला आर्थिक उत्पन्न मिळेल. अशा वनस्पती जर कधी लावल्या तर काय होईल माहिती आहे का, तुम्ही नारळ वाढेपर्यंत किंवा त्याच्या म्हणजे ती वाट न पाहता मग त्याच्यामध्ये जायफळ लावू शकता, लवंग लावू शकतात. फेन्सिंगला आणखीन ज्या ठिकाणी तुम्ही ही धुपाची झाडं लावलेली याच्यामध्ये कोकम लावू शकतात.
ओके.
हां, म्हणजे त्याही उत्पन्नाचं साधन आहे.
साधन आहे.
आणि याला फक्त म्हणजे पुढच्या ह्याच्यामध्ये याला मजुरी कमी लागते, कारण एकदा लावलेलं आहे तुम्हाला त्याची साफसफाई आणि याला दर चांगले असल्यामुळे साठवणुकीला सोपं आहे.
हं. दरवर्षी प्लांटेशनचा खर्च नाही.
दरवर्षी प्लांटेशनचा खर्च वाचतो. मग ह्या पद्धतीने जर कधी केलं त्यांनी तर आज नारळाची बाग किंवा लाखी बाग हे ती वर्षभरात त्यांची उभी राहू शकते. फक्त एवढंच आहे की आता इकडचा हात हे झाला, हेच जर कधी मराठवाडा किंवा विदर्भ, आपलं पश्चिम महाराष्ट्र किंवा उत्तर महाराष्ट्र यामध्ये लागवड करायची तर क्रायटेरिया बदलतो मग.
हो.
मग त्या ठिकाणी मग पुन्हा, कारण हे जे आतापर्यंत जो चर्चा केली आपण, याला उष्ण दमट हवामान लागतं. मराठवाड्यामध्ये उष्ण दमट हवामान नाही, कोरडं हवामान आहे.
हं.
त्यामुळे तिथं लागवड करायची तर तिथं थोड्या वेगळ्या पद्धतीने जावं लागतं. मग त्या ठिकाणी आता हे नागपूरमध्ये जर कधी लागवड केली तर फेन्सिंगला मग त्या ठिकाणी सलई गुगळ येऊ शकतो, गुगुळ येऊ शकतो, बांबू येऊ शकतो आणि राळधूप येऊ शकतो.
तिथं मसाले येऊ शकतात?
नाही, मसाले तिथे विचारही करायचा नाही, बिलकुल येणार नाही,
बिलकुल नाही. बिलकुल नाही. आणि उत्तर महाराष्ट्रात?
विचारही करायचा नाही. कोरडं हवामान आहे, त्याला ज्या वातावरणाला जे त्या वातावरणाला सूट होईल.
हं, हं.
आपण काय करतो, हट्ट काय करतो माहिती आहे का, तिकडे त्यांनी लावलेलं आहे, आज आपण सफरचंद लावतोय इकडे. सफरचंदाला ती क्वालिटी, ती क्वांटिटी, ती साईज, त्याला तेवढं एक्सपर्टायझेशन लागेल.
येत नाही.
किंवा नशिबाने 4 झाडांना सफरचंद लागले आणि पेपरला बातमी आली की त्याच्यामुळे सगळे सफरचंदावर सुटलेले आहेत. पण तुमच्याकडे जे आहे ते सफरचंदापेक्षा चांगलं आहे ना, आणि जे सहजासहजी तुम्ही करू शकतात.
त्याचा विचार करणार ना. बरं, हा जो आहे आपण एक 2 एकर 3 एकर शेतकरी असा विचार, पण आज जर कधी काळाची गरज आहे की ग्रुप फार्मिंग. तुमच्याकडे 4 एकर क्षेत्र आहे, 4 एकरसाठी तुम्ही प्रोसेस इंडस्ट्री नाही उभी करू शकत.
नाही.
तुम्हाला मार्केटमध्येच विकावं लागणार आहे. तुम्हाला जर कधी प्रोसेस इंडस्ट्री करायची असेल तर तुम्हाला 100-200 एकर हे करावं लागेल. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने विचार हा करायचा आहे फूड आणि फार्मा याच्यामध्ये जे तुम्ही देऊ शकतात त्याचा विचार करा, त्याचा विचार त्याच्यावर फोकस करायचा.
त्याच्यावरच फोकस करायचा.
आणि त्यामुळे काय होईल माहिती आहे का, फार्माला तर मरण नाहीये, त्यामुळे त्याच्याबरोबर फूड, आणि फूडमध्ये सुद्धा जर कधी तुमच्याकडे क्वांटिटी असली, आपण रायपूरला ज्यावेळेस हे करत होतो त्यावेळेस तिथं कसं आहे 20-25 शेतकरी मिळून भाजीपाला लागवड करतात.
हं. हां.
त्याच्यातले 4 जण एका ठिकाणी बसतात, बँगलोरला फोन लावतील, हैदराबादला फोन लावतील किंवा दिल्लीला फोन लावतील, अहमदाबादला फोन लावतील, इंदूरला फोन लावतील, कुठे काय रेट आहे आणि यांच्याकडे जो भाजीपाला लागवड आहे जिथे रेट चांगले असतील तिथं ते म्हणजे ट्रक भरून ते तिथं पाठवतात. मग त्याच्यामध्ये एकाचा 500 किलो वांगे आहेत, दुसऱ्याचे 300 आहेत, चौथ्याचे 400 आहेत आणि वांग्याला दिल्लीमध्ये चांगला रेट असला तर हे सगळे मिळून दिल्लीला जातात, येणारे पैसे त्यांच्याकडे इक्वल त्या हिशोबाने वाटली जातात. या पद्धतीने जर कधी ग्रुप फार्मिंग केलं तर त्यांना मार्केट इझिली अवेलेबल होऊ शकतं. माझ्याकडे जर कधी 800 किलो वांगे निघाली आणि जर कधी हा नाशिकला रेट जर कधी चांगला असला तर 800 किलोसाठी मला ट्रान्सपोर्ट नाही परवडणार. वेराज मी जर कधी सरळ 4 टन आयशर भरून पाठवलं तर तो मला परवडतो, पण 4 टन माझ्याकडे निघू शकत नाही. मग 4 शेतकरी मिळून जर कधी केलं तर तेवढी क्वांटिटी निघू शकते.
हं.
ह्या हिशोबाने जर कधी प्रत्येकाने तसा विचार करून आणि त्याचं व्यवस्थित प्लॅनिंग करून जर कधी त्याची लागवड केली तर ते मग फायदेशीर ठरू शकते. आणि त्याच्यामध्ये सुद्धा हा विचार करायचा की तुमच्याकडे त्याची प्रोसेस इंडस्ट्री तुम्ही उभी करू शकता का, आणि प्रोसेस इंडस्ट्री जर कधी उभी करू शकत नसला तर मग त्याचं मार्केट कुठे आहे. आता सर्पगंधा अभ्यास केला पाहिजे.
या सगळ्याच गोष्टींचा अभ्यास केला पाहिजे शेतकऱ्याने.
आणि मी समजा जर कधी एकटा असलो तर मी एकटा किती अभ्यास करू शकणार आहे, आणि हेच जर कधी 4 असले तर कदाचित समोरचा माणूस म्हणाल नाही नाही अहमदाबादला की नाही असं असं होतं, नाही याचं मार्केट बँगलोरला आहे.
हं.
आता औषधी वनस्पतीचं मार्केट 2 ठिकाणी आहे. प्रोसेस इंडस्ट्री या बँगलोर या भागात म्हणजे त्याच्यावर फार्माच्या याच्यासाठी चालणाऱ्या बँगलोर या पट्ट्यात जास्त आहेत. मग तिकडे काय चालतं, मग यांचे ते वर्गीकरण आणि ते क्रॉप आपल्या क्लायमेटला सुटेबल आहे का नाही.
ओके.
याचा प्रामुख्याने विचार करून तसं त्याप्रमाणे प्लॅनिंग करून जर कधी केलं तर मग शेतकऱ्यांना ते सक्सेस होऊ शकतं. तुम्ही 1 टन कापूस कितीचा होईल? 8,000 रुपये जर कधी भाव असला तर कितीचा होईल? हेच जर कधी मी सर्पगंधा जर कधी मी 1 टन साठवलं, 800 रुपये किलो आहे, 600, 800, 700 ते 1200 रुपये किलो. 1 टन म्हटल्यावर 7 लाख रुपये झाले. 1 टनाला जागा किती लागल? आणि तीच कपाशीला जागा किती लागल?
Okay, okay.
कपाशी आग लागू शकते. सर्पगंधाची मुळं वाळवून, धुवून वाळवून ठेवलेली असतात, त्याला तो त्रास नाहीये. फक्त सॉर्टिंग करणे. त्या हिशोबाने तसं जर कधी शेतकऱ्यांनी प्लॅनिंग केलं ते केलं पाहिजे.
केलं पाहिजे. ओके.
चला, धन्यवाद.
Welcome.